मी वारंवार म्हणत होतो, जयदीप आपटेच्या मागे जी शक्ती आहे ती शक्ती मंत्रालयात आहे, ती शक्ती वर्षा बंगल्यावर आहे, ती शक्ती मालवणात आहे. त्याच्यामुळे इतके दिवस jaydeep apte हे पोलिसांना चुकवू शकले. पण अखेर शिवभक्तांचा एवढा दबाव आणि एवढा रेटा होता की त्याला त्याचे बॉस हे वाचवू शकले नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात या राज्यात जे घडलं ते यापूर्वी कधीच घडलं नव्हतं. <coughs> jaydeep apte यांच्यापेक्षा ज्यांनी त्यांना ज्यांनी त्यांना हे काम दिलं अनुभव नसताना ते बेकायदेशीर होते. ते सूत्रधार आजही सरकारमध्ये आहे, त्यांच्यावरती कारवाई कधी होणार? आणि jaydeep apte यांना अटक होण्याआधी सिंधुदुर्गच्या कोर्टामध्ये त्यांच्या जामिनाची तयारी आठ दिवसापासून सुरू आहे आणि त्या संदर्भात ठाण्यातून सूत्र हलत आहेत. मी वारंवार ठाण्याचा उल्लेख करतो की jaydeep apte यांना दोन दिवसामध्ये ते सरेंडर होतील आणि ताबडतोब त्यांच्या जामिनाची व्यवस्था करा, अशा प्रकारची सूत्र ही ठाण्यातून हलत आहेत. त्या संदर्भात कायदेशीर जी मदत लागते ती सुद्धा ठाण्यातून मिळते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं ज्यानं बाजार मांडला आणि केला त्या सगळ्याचं जे षडयंत्र आहे त्या षडयंत्राचे सूत्रधार हे ठाण्यातच आहेत.
jaydeep apte हा फक्त मोहरा आहे का? अनेक मोठे मासे देखील याच्यामध्ये आहेत, त्यामुळे.
नाही, यात बघा बघा हे लहान मासे मोठे मासे यात प्रश्न नाही आहे. आम्ही यात राजकारण करू इच्छित नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अपमानानंतर या राज्यात जी स्थिती निर्माण झाली आणि लोकभावना दडपण्याचा प्रयत्न झाला तो कोणाला तरी पाठीशी घालण्यासाठी या संपूर्ण कामात जो भ्रष्टाचार झालेला आहे तो दडपण्यासाठी आमचा विरोध आणि लढा त्यासाठीच आहे. कोट्यवधी रुपयाचं काम टेंडरच्या माध्यमातून काढल्यावर प्रत्यक्षात काम वीस पंचवीस लाखात आटपलं आहे पुतळ्यासह. हे आपण पहा, पुतळा जो आहे मंजूर झालेला खर्च आणि झालेलं काम ही तफावत जर तुम्ही पाहिलीत म्हणून तो पुतळा इतक्या कमी प्रतीचा झाला आणि मुख्यमंत्री म्हणतात पंचेचाळीस किलोमीटर ताशी वेगानं वाऱ्यानं पडला.
सर, ज्या महाराजांच्या नावाने मतं मागितली जातात, ज्या महाराजांना आराध्य दैवत मानलं जातं, त्या महाराजांच्याच पुतळ्यावरून आता भ्रष्टाचार केला जातो.
या राज्यामध्ये कशातही भ्रष्टाचार होऊ शकतो. हे राज्य जे आहे, हे सरकार जे आहे, हे महाराजांच्या नावानंच भ्रष्टाचार करतात.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं लूट चालू आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र लुटला जातो आहे. गुजरातचे ठेकेदार महाराष्ट्र लुटत आहेत. काल आम्ही दौऱ्यावर गेलो दुष्काळी भागात, ओला दुष्काळ, तिथले रस्ते वाहून गेले.